दाजीबा, हे दूध आपण घालायचं नाही आज.
हा.
आपल्या दुधाला भावच नाही, 17 रुपये भाव द्यालाय.
भावीना आज आपलं दूधच नाही.
हा, दूधच घालायचं नाही आज कसलंच.
या नंदू.
काय झालं रे? लय निवांत बसला.
काय दूधच घालायचं नाही.
आज दूधच घालायचं नाही कसलंच.
अरे काय झालं नेमकं? झालंय तर काय?
काय दुधाला भावच नाही दादा, काय रे?
लगा जेवढा भाव भेटते तेवढा तर घेऊ, चला घालू, तसं करू नका येडेसारखं.
नाही नाही नाही, दूध घालायचं नाही ना आज.
अरे त्यांना देण्यापेक्षा आपली मांजरं पिऊ दे शेतात.
अरे पण जेवढी आर्थिक व्यवस्था आपली भक्कम होते तेवढी तर होऊ द्या, जेवढं नाही तेवढं तर घ्या.
बस बस बाय.
चला चला मध्ये चेअरमनकडे चला, या मध्ये तर या मध्ये चला, आपण विचारू चेअरमनला.
चला चला चला.
या मध्ये या तुम्ही समधी जण.
चला चला विचारू.
ओ चेअरमन, ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे सॉल्व करा की.
राम राम.
का भावच नाही, शासनाचा वरून भाव नाही, कंपनीचा भाव नाही, कुठला द्यायचा भाव? 18 रुपये भाव आहे.
मी तर ह्यांना सांगा लागला हो, चेअरमनच्या हातात काय नाही आपल्या.
लॉकडाऊन मुळे सगळं मार्केट मायनस झाले, कंपनीच 18 रुपये भाव द्यायला. आपण सगळेजण मिळून काय तर ग्रुप करू, ग्रुप करून आंदोलनात सामील होऊ आपण.
हा, आंदोलनात सामील झाल्याशिवाय आपल्याला दुधाला भाव मिळणार नाही.
काय प्रत्येकाने ग्रुप करून आपण केलं हे सगळं तर आपल्याला चांगला भाव मिळेल.
काय हा, चांगला भाव मिळेल आपल्याला.
पण ठेवून तुम्ही घरी ठेवून काय उपयोग होणार आहे?
काय उपयोग होणार त्याचा?
हाय ते तुम्हाला 2 रुपये मिळाले ते भेटणार नाही. ती सगळे शेतकरी एकत्र व्हा, एकत्र होऊन जे काय असेल ते निर्णय शासनाला निवेदन देऊ, आपण आपल्या गावातून आंदोलन करू,
हा, चालायचं मोर्चे बिर्चे चालू आहेत सगळे.
बरोबर बरोबर
का असेल ते सुरुवात तर करू.
चालतंय की. हा,
बरोबर.
तुम्ही असं संप हे करू नका,
चेअरमन योग्य बोलायचे नंदू, बरोबर आहे का?
चेअरमन एकच नंबर बोलाल ती.
हा, एक नंबर बोलायचे चेअरमन.
आम्ही बी सहभागी होऊ शकतो.
हा, केल्याशिवाय होतच नाही.
कालवा करू नका, माझ्यापाशी करून काय उपयोग होणार नाही.
हा,
हा
सगळेजण मिळून निवेदन द्या, शासनाला निवेदन द्या, कलेक्टरला द्या, बाबा आम्हाला परवडा नाही.
बरोबर आहे की.
मी जी कंपनीचा भाव 18 रुपये यालाय ते सध्या आज फिट केलाय, त्याच्या आधी 21 होता, 19 झाला, 18 झाला.
हम्म. होय की, होय की. बरोबर बरोबर. हा हा हा.
म्हणजे माझ्या हातात काय नाही, मी जी कंपनीची येईल ती बिलं दाखवून तुम्हाला द्यालोय.
हम्म.
मी बी शेतकऱ्याचा मुलगा, माझ्यापाशी बी 10 गाय आहेत, प्रत्येकालाच प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते घ्यायचे की. हा हा हा.
लॉकडाऊनच्या आधी 31 भाव होता, ती सगळ्याला दिला,
होता
दिला दिला.
पण आता ह्यात शासन बी लक्ष देणार आहे.
होता पहिला होता.
हे डेअरीवाले बी काय करलेत, वरूनच कमी झाला म्हणून खाली कमी द्यालेत, आम्ही बी कमी द्यालोय.
हा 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 हा. बरोबर आहे की.
त्याच्यासाठी सगळ्यांनी ग्रुप करा आणि वरी शासनाला किंवा कंपनीला भांडा.
हा हा. हम्म.
मला भांडून काय उपयोग होणार आहे का तुमचा?
हा हा, काय नाही. हा
मग इथं तुम्ही माझ्यापाशी भांडणं करून तुम्हाला काय मिळणार नाही.
हा हा हा
तुमच्या सोबत आहे मी, कुठेही म्हणा तिथं ग्रुप करून आपण जाऊ.
हा हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला चेअरमनचं बरोबर आहे, घाला दूध.
चेअरमन बोललेलं सगळं योग्य आहे.
तसं येडेवणी करू नका आता.
हा, चेअरमन बोललेलं योग्य आहे सगळं. हम्म.
सगळीचा ग्रुप करा आणि उद्या परवाशी तयार व्हा.
हा, तयार व्हा.
चला चला.
चला चला.
लगा
सोमा आई का पाटलानं रोड केला होय रा असला? हा
नुसत्या बाडा बाडा बातान काय म्हणते ते तसकारला पाटील बी.
कुंकण खातेला.
हा बरोबर बरोबर बोललो बघा.
झाले हो.
मग काय तर का?
पुढारी पिढी पाटील की केली आहे
हा
एवढा एवढा पाऊस पडलाय तर एवढं पाणी रस्त्यावर, मोठा तर पाऊस पडला कसं होईल?
म्हणून.
लागा
कमरे एवढं पाणी उभा गेलं.
पाऊस तर कुठे यायला का?
याला म्हणून
चुनचुन मोंगळा निसतान काय र?
नुसता पाऊस बी रोजानं पडल्यावर यायला लागलाय.
हा मग काय तर
काय म्हणते ते तसं आहे बघा. हे निधी जायला येना ना याला येना, जनावर ते बिहून चालेल
हो
हा
माघारी पाण्याला बघून.
हो शंका आपण आता हे काम आपणच हाती घेतलं पाहिजे.
हा
काय म्हणतो सोमा?
काम
घेतलंच पाहिजे. हा
बरोबर
आपणच केलं पाहिजे पाटील.
बरोबर आहे.
आहे.
ए अरे
गावाचा कारभार आहे की राव तुम्ही पुढाऱ्याच्या पुढे एवढा
रस्ते करते ते
पुढारी तर बघ तू.
ताट.
नीट जायला का अंगावर पाणी आलं इथे तिथं सवाल आहे.
हा गाव चालत आहो तुम्ही
तुला ते कोण वाटतं कळाली काय?
जाऊ दे जाऊ दे पुढारी, काय काय गावात असते ते नालायक लोक. चला
आयला काय माणसं बी
धापण्या पुढा रे बा.
वाकड बारी
जाऊ द्या, असते ते गावात काय काय नालायक लोक.
हा
चला
दादा आई कसा आता चिखलाच
आता हे काम आपणच केलं पाहिजे.
काय म्हणते तसं आहे.
का लागा काय लागा हे जाऊ दे पूस माझ्या पॅन्टीला पूस.
काय हे पाय घसरायला इथं आमची. ए नग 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 आम्ही पुसत नसाव.
राहू द्या राहू द्या.
पाटली तर आता पुजाऱ्याला दिलीच पाहिजे बांधणार.
आता बा कुठं इकडं
तुमच्या दोस्त्याचा मेंदू हा आहे नुसतं शेण भरलंय.
काय झाले?
बाहेर राव हे एरियावर बांधणार आतलं ते शेतकऱ्याचे चेअरमनचे काय आता आला दूध ओतून.
कुणाची? कशा पाहिजे? हा कुठं वतले?
हा तुमच्या दोस्त्यात मेंदूच नाही राव.
नालीत वतलं का कॅन्डात?
जावा तिथं डेरीवर बघा जरा,
काय झाले?
चला बघ बघून चला चला चला
जावा बघा ते. आई संध्या रोज
चला चला
जायचं काय
माझं फिरतंय ते राव, काय माहिती नसतंय काय नाही ह्या संध्यावाला.
तुला लय माहित असतंय, चल
ऐ जावा जावा.
चला भाऊ बघू चला.
लय शहाणा जा, चलाच पुढे बघून.
सोमा लय पाय गळाटली ती आता आपली. चला जाऊ घराकडे बाबा.
राव दाजीबा काय सांगाल ता, डिरीवर भांडणं झाली ती म्हण, तिकडं डिरीवर जावायला पाहिजे आपल्याला आता.
काय तुला थांब तू इथं ये दादा, तू इकडे ये उभा इथं. तुला माहित नाही ही डेरी पाटलाच्या अंडर खालची आहे, तिथं आपल्याला जाऊन जमत नाही. पाटील लय लांबणी आहे, लय मारील.
राव पुढारी तुम्ही पाटलाला भेटावं काय? असल्या जातीचा म्हणून मला काय माहित आहे राव.
अरे सोमा ह्या अंगठ्या ही ही उगा देखावा आहे आपला. मी उगा तुम्हाला धीर देत असताव डापण्या पुढारी म्हणून. पाटील लय कोडा, 3 पिढ्या पाटील की केली आहे त्यानं. तुला माहित नाही 10-15 मर्डर केलेला आहे तर त्यानं माग.
पुढारी आपण असं पाटलाला घेऊन किती दिवस चालायचं? उद्या एक बार काय आमने सामने व्हायचंय ती.
बरोबर आहे सोमा तुझं. आपण काय करू, बराबर त्या मागच्या तिघाला आणि त्या बायाला आधी आरीच्या खंडीत नेऊन गुंचू.
बरोबरच खालतो का नाही बघ की तू आता.
बायाला आधी गुंचू, बायाला आधी गुंचू.
अहो तुम्ही असलं बोलताय त्याच्यानंतर माझ्या डोक्याची आळीशी तड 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 करते.
हो का तुमचं बराबर आहे, तुम्ही थोडा दम काढा.
बरोबर आहे.
जरा शांतीला धरा उग. मी डापण्या पुढारी कशाला आहे?
तुम्ही जर बारला शांत दारा हेच म्हणता राव.
ऐक शंका, तू ऐक सोमा, नंदू जे आहे का त्याला धरायचं, त्याला पुढे टाकलाच. आपण डापण्या पुढारी हवंच की माग.
हा, असा म्हणजे नंदूच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण गोळी मारायची.
हा मग तसंच असतंय राजकारणाचं खेळणं, तसंच असतंय राजकारणात, असंच खेळावं लागत असतंय
हा
कसा हँडगा लागू द्या तसं लागू द्या.
असंच. हा तसं करायचं असतंय र.
हा पेटवायचं ना मागं राहायचं.
हा
एकेकाला बरोबरच हाणतो नाही बघा तुम्ही आता.
हाणू की नंदूला असं आपण असं करायचं नुसतं.
हा डोकाय डोकाय डोकाय.
कळालं का?
हा चला.
चला घरी जाऊ आता, चला.
कोण त्याला तशा पायाला आहेस काय?
कालच्या दुधाच्या भाववाढासाठी आलो आम्ही आता नंदूकडे.
हा
काय नंदू, काल काय मला चर्माच्या ते चांगलं मला शेतकऱ्याचं तू वाईट म्हणालायस बघ मला दूध भाववाढीसाठी.
कसा आहे हो का तुम्हाला पुरावा सांगतो मी.
हा
आपण दोघं तिघ जण शेतकरी चेअरमनच्या विरोधात जाऊन जमत नाही.
हा
आपलं 30-40 लिटर दूध असतंय.
हा
चेअरमननं जर म्हणला तुमचं दूध घेऊन येऊ नका डेअरीवर आणि आमच्या डेअरीवर बी येऊ नका आणि मला काय तिप्पट बोलू नका, आपण कसं करायचं पुन्हा?
हा हा तू शेतकऱ्याच्या विरुद्ध चाललायस तू.
माझं हो का तुम्ही म्हणणं समजून घ्या.
हा
आपण संपूर्ण गावातली शेतकरी संघटित केली पाहिजे.
हा
आपला शेतकऱ्याचा एक ग्रुप बनवला पाहिजे.
हम्म
शेतकरी जर एकत्र आला तर आपण डेअरीचं सोड, जिथं नाही तिथं आपली पॉवर दाखवू शकता.
हम्म
आपल्या मालाला सुद्धा आपण भाव वाढवून घेऊ शकता, हमी भाव. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता चेअरमनच्या तुम्ही विरोधात जाऊ नका. आपण फक्त एकच काम करायचं, आपल्या गावातला संपूर्ण शेतकरी वर्ग आहे का आपल्या बाजूने घ्यायचा, एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा, संघटित करायचा.
हा हम्म हम्म
आणि एकदा का आपला शेतकरी वर्ग एकत्र आला का आपण मोर्चा काढायचा.
हम्म
आपल्या दुधाला तर सोडच, आपल्या मालाला सुद्धा हमी भाव दिला पाहिजे परत.
होय दाजी, खरा काय
काय लागा काय तर म्हणलं हे ना, मग काय नेमकं आपल्याला माहित नाही.
कसं वाटतंय
आपण शेतकऱ्याला नसावं त्याचा माहित नाही.
हो का तुम्ही समजून घ्या. तुम्ही
हा
नाही आपल्या शेतकऱ्याच्या विरोधात चालाय नंदून चेअरमन.
कसं आहे,
हा चाल तसं झालंय जरा, तसं झालंय आपल्याला वाक्याला समजून
मी हो का शेतकऱ्याच्या विरोधात ना हो.
हा मग 20 रुपये भाव होता, 20 रुपये 17 रुपयेच म्हणाली, कसं करायचं आता?
आलंय जरा.
अरे तुमचं 17 रुपयाने तर चेअरमन दूध घ्यायला आले, तुमचं दूधच आणू नका म्हणल्यावर तुम्ही कुठं ओतणार आहोत तेवढं दूध?
अरे काय समजून घ्यायचं काय लागा
समजून घ्या रे बाबा नो. अगोदर आपण समधी शेतकरी एकत्र येऊ आणि नंतर चेअरमनकडे जाऊ, कारण शेतकरी संपूर्ण एकत्र आलेले असतील ती आपण म्हणील ती चेअरमनला परत करावंच लागणार आहे. बरोबर आहे का नाही माझं?
काय लागा दुधाला 70 रुपये भाव ह्याच्या आईला हे जायच्या पेट्या द्यायला आता 20 रुपयाला एवढंच असतंय मध्ये. हा आणि दूध लिटरभर द्यायचा त्याला कष्ट करून ते 70 रुपये ना.
बरोबर आहे रे तुझं पण. तसंच आहे साहेब, लोकांच्या दारूला तंबाखूला किंमत जास्त आहे, आपल्या दुधाला नाही. कसं करायचं? हा
ये लक्ष्मणा.
आरला का नंदू पाटलानं आमच्या बापाचे जमीन हडपले. बोळावडा बाप आहे आमचा. 7 एकर जमीन हडपल्या पाटलानं.
हानाचं रा हानाचं निबर.
पाटलाला चांगलं हाणू आता पाटलाला आपण.
कसं काय रे तू सांग. मी पण आता बागायत आहे.
होका पोरावं थांबा, थंड डोसक्यानं विचार करा.
ती वरची ती बोरची ते समजच तर त्याच्या
हा, ती बोरची वरची सगळं.
खाल्ल्या मळ्यातली
हा, ती खालच्या वरची.
त्याला बडवूच पाटलाला आपण आता.
पोरावं होका थांबा, आपण
हानाचं रे त्यांना हानाचं निबर.
नाही नाही, हा
थांबा थांबा, थंड डोसक्यानं विचार करू आपण. उद्या हाय 15 ऑगस्ट, आपल्या गावात सण साजरा केला पाहिजे 15 ऑगस्टचा. एकदा का 15 ऑगस्टचा सण झाला का आपण डायरेक्ट पाटलाच्या बंगलेवर जाऊन तिथं जाब विचारू त्याला.
केला पाहिजे की.
तू टेन्शन घेऊ नको, तुझी जमीन आपण माघारी घेऊ समजे शेतकरी मिळून. हा
पाटलाच्या माझं तीन आहे ती त्या तिघाला रेतवाचं त्याच्या जीवावर फक्त पाटील हो द्या हाणते.
समजच आपण करू, शांतीला धरा, थंड डोसक्याने विचार करा फक्त.
बर.
हा.
मशीन अजून नेली नाही बरं कामावर.
पाऊस ते पडला जरा ग्रेसिंग ते करून गेला जरा, आता निघालो कामावर.
बर बर, जा जा. चल. 10:30 वाजले त्या जेसीबी अजून दारातच होती. कशाला आहेस तू?
पाटील पाऊस पडलाय, चिखल आहे जरा, म्हणून थांबले असं जागेत.
अरे कशाला चिखल आहे? डोंगर बिंगर फोडाची कळ नाही ती काय? रोज लोक याल ती डोंगर फोडा म्हणून.
पाऊस पडलाय. पहिले काम सोडून डोंगर फोडायला येत नाही ते पाटील, पहिले करून घ्यावं लागते त्या आधी.
अरे मग त्यांना सांगायचं जरा पाऊस पडला, चिखल झाला बाबा, तुमच्याकडे झोपारून येईन तर डोंगराकडे चालले जेसीबी म्हणून. हा
हे काय नुसते वेळभर गावात बोंबलत फिरते गाडीवर इकडून तिकडं.
हा? अरे का हलगाटाने माझला लागा कसलं झालंय? हा माझं बघ, तुझ्याकडे लक्ष देऊन माझी तब्येत खराब झाली.
पाटील, आपणाला शेतकऱ्याचं नुकसान करायचं नाही. शेतकऱ्याची कामं नीट केलं तर आपणाला इलेक्शन मध्ये साथ देणार शेतकरी.
अरे मग आम्ही कुठे त्यांचा सोया तुडवीत चालव? हा जेसीबीच घेऊन बसलाय लागा, किती पाऊस पडालाय, डोसक्याची केस तर वाळालती का? हा आणि जेसीबीच्या घराने सांगा लागलाय लागा मला बोंबलत हिंडायला तुला कुठं लागून बसला?
पाटील रोजच पाऊस लागून बसलाय.
बाहेर आहो का घरात आहो आम्ही?
होय पण पाटील झाले.
काय झालं की? हा बोला चेअरमन, काय झालंय? नंद्यानं काय केलंय? डेरीवर गोंधळ कशा पायी? भावा पायी होय. बर बर बर, बघतो ना त्याला, घेतो बोलवून त्याला आता. हा हा चलते.
काय झालंय पाटील?
अरे नंद्याने डिरीवर गोंधळ केलाय म्हणून भावा पायी.
त्याला धावतोच आता. कुठं आहे ती नद्या त्याला?
तू शांतीला धर, बस तू.
पाटील Nandu More लय नखर करायला हो.
काय झाले? अरे डिरीवर फक्त त्यानं भावावाडी पायी गोंधळ घातलाय म्हण.
पाटील Nandu More आणते 5 लिटर दूध, त्या 5 लिटर दुधामध्ये टाकते 3 लिटर पाणी टाकते Nandu More.
घ्या त्याला पाटील बोलून त्याला धावतो.
तू ग बस, तुला माहित नाही Nandu More म्हणजे गुळाचा खडा आहे आणि त्या गुळाच्या खड्याकड बराबर मुंगळं जात. Nandu More बराबर आपल्याकडे घ्यायचा माणूस आहे. काय इलेक्शन मध्ये आपल्याला लय फायद्याचा माणूस आहे Nandu More.
आपल्याकडे असं का? बरोबर बरोबर.
काय आणि मग वाईट मागायला त्याच्या एक बोलता हो.
पाटील पण त्यानं पाटील आपल्याबद्दल त्यानं काय बोलायला म्हणजे काय?
जरा घे की सहन करून. हा काय तुझ्या पोटात दुखा लागलं?
बर पाटील, चला जरा मध्ये चहा घेऊ आता.
हा चला
चला चहा पाव खाऊ.
चला चला चला. भाऊ आणली ती का?
आणू का जाऊ?
आण आण आण.
जाऊ का मग मी आणायला?
अरे काय केले भावा, हे बघ पाटलाने काय केले, सरपंच काय करते, कसली घाण झाले.
का लागा आपल्या सरपंचाचा आपल्या गावावर लक्षच नाही कसलं.
काय तर याची वाट लावली पाहिजे जरा. पाणी बघ किती थांबले.
कडवून कडाला रोडवर पाणी आहे, रोड करून सुद्धा घेत नाही ती. लयच अवघडा लोकांनी कसं वागायचं बरं.
कसं करायचं सांगतो.
राहू द्या, चला पाटलाकडे चला, अगोदर जमिनीचं बघू.
हा हा, करायला लावतो तुमचं काम ती पाटलाला.
चला चला, ती पाटील बघतो मी कुठं आहे ती पाटील.
बरोबर, जरा थांबा जरा, काम पूर्ण करतो.
पाटील आहे, पाटील आहे ते घरी?
हाय ती.
मला पाटलाला भेटायचं आहे, जरा काम आहे.
का बर तू आमच्या डिलिव्हरी येऊन धिंगाणा का बर करलायस?
ते शेत, ती शेताचा मॅटर केला. हे 7 एकर शेत तुम्ही कावर घेतलंय मला विचारायचं आहे.
काय तू काय बी करतो का बरं?
ए सरक आडव, तुला सरक म्हणाला आडवच.
ए काय तुला सरक मारला
ए राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बघू का बरं तुला बघतो
भांडण करू नका.
तुला बघतो आता.
त्याला बघितलो.
सोड तुम्हाला, सोड त्याला जाऊ तुझा आता.
पाटलाला बाहेर बोलव, पाटलाला बाहेर बोलव.
ए जाऊ द्या, ए
पाटील बाहेर निघ,
काय
ए बाळ्या बाळ्या चल बाळ्या मध्ये
बाहेर निघ पाटील,
बघा
चल
हा हा तुला
बाहेर निघ. बघितो तुला,
बाळ्या चल मध्ये
बघतो,
तुझ्या नरडीचा घोट घेऊनच गावाचा विकास करतो.
चल मध्ये.
हे
ए Nandu More
राहू दे नंदू, राहू दे, राहू दे.
तुला बघू दे का
शांत बसा. पाटलाला बोलवून घ्या बाहेर.
मध्ये बसू की Nandu More
मी पाटलाच्या घरात पाऊल ठेवीत ना, बाहेर बोलू. वरांड्यात काय बोलायचं ती बोलवा पाटलाला.
कसं म्हणतो?
आमची जमीन हाणली आहे 7 एकर, बोलवा बाहेर बोलवा.
तुला जायचा का नाही हो बाहेर?
बाळ्या शांत राहा,
एक टप्पू दिला 17 जागी वाकडं होशील तू.
शांत राहा बाळ्या तू.
तुला नीट सांगायला जा.
पाटील बाहेर या.
या पाटील बाई. चल बाहेर ये.
बाळ्या गप राहायचं, खुन्नस दाखवू नको मला.
बस.
बाळ्या खुन्नस दाखवू नको, शांत राहायचं.
ए नंदू, शांत घे. शांत घे, आम्ही हाव, तू शांत घे.
पाटील, गडी आवरा. गडी आवरा.
ए बाळ्या, बस खाली.
तुला बघू दे का बरं?
पुढे
तू बाहेर.
अरे, तू बस खाली. ए, मी हा बघून घेतो, बस खाली.
पाटील,
बस.
हे आमचं न शिकलेला ह्याचा बाप आहे, गरीब आहे. ह्याची 7 एकर जी जमीन आहे ती तुमच्या नावावरच आहे.
हा.
मी फक्त 2 दिवसाखाली 7-12 बघितला ह्यांचा, तर तिथं तुमचं नाव डायरेक्ट दाखवायला, ती कसं काय झालं?
ए नंद्या, तू आमच्या भानगडीत पडू नको. काय?
तुला नीट सांगायला तू जा.
मी ह्याला बघून घेईन. ह्याच कसं भलं करायचं हे माझी मला चांगलं माहित आहे. तू आमच्या भानात पडू नको.
तुझा काय संबंध आहे का याच्यापाशी? सांग.
काय?
लोकांच्या 7-7 एकरी जमिनी तुम्ही घेताव आणि मला म्हणता होय भानगडीत पडू नको. अरे तुझा आजा बी तसलाच होता, 210 एकर जमीन त्यानं गावच्या हडप केली आहे.
ए, आजवर जाऊ नको.
आजावर
हा, ए
तुला नीट
जायचं नाही.
शांत राहायचं,
सांगायला
ए बाळा,
शांत
जा.
तू शांत बस.
राहायचं.
बाया बस, बस खाली.
3 पिढ्याची पाटील घे. इंग्रज सुद्धा थरथरा कापत होती. काय आजाकडे जायचं नाही. आजाची हवा इंग्रजांनी सुद्धा बघितली आहे. हो.
पाटील, त्या आम्हाला माहित आहे समज, पण गोरगरिबाला लुटून असं का उपयोग आहे का तुम्ही सांगा बरं?
हा.
अरे सोड, ह्याला सांगितलेलं कळलं नाही काय?
अरे तू शांत बस रे, बस.
बस रे, तू खाली बस.
ह्याच कसं भलं करायचं हे मला चांगलं ठाऊक आहे. तुला तिकडे
ए बाबा बोल की 4 गोष्टी पाटलाला.
अहो पाटील, तुम्ही आमची 7 एकर जमीन घेतली आहे, कसं करायचं आणि काय खायचं सांगा तुम्ही.
तू बस, बसून घे, बसून घे. ए ह्याला 4 लाख आणि ह्याला एक नोकरी लावून देणे आपल्याकडे काम.
आपल्याकडं
काय तू शेती करायचं नाही, कशाला उन्हाताना जातो बाबा?
आम्हाला आमची शेती पाहिजे.
आम्ही हाव की शेती करायला तू.
पाटील, आम्हाला तुमचं 4 लाख रुपये नको आहे, तुमची नोकरी पण नको
ए नांद्या,
ए,
आहे.
ए
आवाज काय कर,
आमच्या पिढ्यान पिढ्या आम्ही शेती करीत आलो, आमची जमीन आम्हाला वापस पाहिजे.
तुला नीट सांगायला.
नांद्या, तू का बस. तुला काय माहित आहे गावचं काय चालू आहे काय नाही ते? हा ए, तुझ्या तोंडाला जरा डबड लाव, ती माझी मी बराबर करतो.
पाटील, मला नोकरी नको आणि तुमचे पैसे नको. अहो नग, मला शेती करायची आहे.
अरे कशाची शेती करतो, पाऊस ना पाणी येड्या बापाच्या.
हो पाटील, राहू द्या तुमची जमीन तुमच्या.
ए
ए, आवाज उचलू
हा,
शाळा.
नको.
आम्ही बी करून करून करावी, कोर्टात जावावी, काय करणार आहोत तुम्ही?
जा जा.
जा.
अरे कोर्ट आमच्या बाया हात का खेळाय ठण.
ए चल रे उठ, राहू दे, बघतो कायद्यानं काय आहे ते.
ए उचलून हे बाळाला बाहेर.
बघू बघू, राहू दे, चल.
Nandu More जरा जास्त नखरे करायलाय. काय करायले, आपण जमीन हडपलेली आहे का, त्या जमिनीला काय करायचं, त्या माणसाला घेऊन यायले आपल्यापाशी, त्याची बाजू वाढाले. मग आपण कसं करायचं, आपली जहागिरी कशी चालायची पुन्हा?
माझा बी तीच विचार चालू आहे, पण नंद्याच्या विरोधात येऊन जमत नाही. नंद्या शेतकऱ्याचा किंग पॉइंट आहे. कसा किंग? जर डाफना पुढाऱ्याकडे नंद्या जर गेला तर आपली वाट लागली म्हणायचं.
असल्या चाडगुड्या लावण्यात दाजीबा माहीर आहे. काय दाजीबाला एक 2-3 लाख देऊन टाक.
बर बर.
काय आणि डाफना पुढाऱ्यात नंद्यात असा जबर हंडगा लाव म्हणा.
हा
काय आणि ही दोघ कधी एक होणी असं करून टाक म्हणावं.
चालते पाटील, त्याला 2-3 लाख रुपये देऊन टाकू. हा हा
बराबर पुन्हा मुच्छी गेम माझी मी खेळतो.
बरोबर चालते पाटील.
काय कळलं का?
हा
दाजीबाला तेवढं तुझी तू सांभाळून घे.
सांभाळून घेतो माझे मी.
2-3 लाख दे.
चालते चालते.
अजून एकदा आप्पाच माहितलं तर 50-60 अजून वाढवून दे.
बर बर.
काय पण दाजीबाला बराबर व्यवस्थित सांग.
पण सांग.
काय नाहीतर नंद्या जर शेतकऱ्याकडे गेला, डाफना पुढाऱ्याकडे गेला तर आपली वाट लागली मनाचं.
हा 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 बरोबर आहे पाटील.
ही एक उद्याचं नाही. काय कळलं का?
हा
सांगून टाक दाजीबाला म्हटलं.
पाटील, ही मुद्दा राहू द्या आता साईडला. उद्या 15 ऑगस्ट आलाय, मग त्याचे ढापणे बी येणार आहे, तिथं सगळी तयारी करून आलाय. मग त्याच्या आधी आपलंच प्रमुख पाहुणे म्हणून निवड झाली तर बरा की त्याच्या आधी.
ती अशा अगोदर जाऊ आपण तिथं नंदा की अशा अगोदर
जाऊ की जाऊ की. अरे 15 ऑगस्ट आहे, देश स्वतंत्र झालाय म्हणजे जाणं भाग आहे.
हा
आपण गावचे प्रतिष्ठित नागरिक, तिथं आपण जाणं भाग आहे.
बरोबर आहे पाटील. नागरिक भाग आहे.
जावंच लागते.
पण त्यातून महत्वाचं ढापण्याच्या आधी जाणं आपलं काम आहे.
हा, डापण्याच्या आधी जायचं.
हा ही मेन आहे हो. हा
लवकर उद्या आंघोळा आष्टान करणे आणि प्रमुख पाहुणे म्हणून हजर होणे.
चालतंय. पाटील, सगळं तुमचं बरोबर आहे, पण वहिनीला उद्याच्याला लवकर उठवा लावा, ना तर 10ला उठायची सवय आहे तुम्हाला. डापण्याच्या आधी जायचं आपल्याला.
नाही नाही, असा कसा करीन मी? अलार्म लावतो की भाकरीने मोबाईल उगाय काय इथं? हा अलार्म लावतो, पहाटे 5ला रेडी होणार.
लवकर उठा पण.
हा, सगळ्याच्या अगोदर आपणच जायचं.
काय जरा तुम्ही बी बघा, नाहीतर काय लवकर उठा, नाहीतर लय हाडावा लागले ते तुम्हाला.
बरं पाटील.
पावा पाटलाच्या ढापण्या पुढाऱ्याच्या नरडीचा घोट घेऊन गावाचा विकास आता आपल्यालाच करावा लागणार आहे. शेतकऱ्याला लुटा लागली ती त्यांनी, बघतो त्यांना.
आनंदा, हिता असं चितागती का बसलाय जरा तू? हय, काय झाले? काय झाले? हो
अरे सोड सोड, ए, थांब, सरक सरक, सोड मला, सोड. ए सोड की सोड.
तुम्हाला दाखवितो गावातल्या पुढाऱ्यावाला आणि पाटलाला. तुम्ही गावाच्या विरुद्ध चालाला होय समधीकडच.
उठा उठून उभा राहा.
कोण चालाले?
तुम्ही
का लागा नंदा, तू आज का बोललायस?
डेरीवर बी मीच गेलो भावाडीसाठी, इथं रोडवर बी पाणी साचलंय समजा.
हा
म्हणजे तुम्ही गावाचा विकास काय करणारच ना हो का?
लागा आता तर रोडवून ह्यो बघ कसं झाले
तुमच्या नरडीचा घोट घेऊनच गावाची सुधारणा करतो आता मी.
नंदा, तसं नसतंय.
तुमचा तुम्हाला दाखवितो आता.
ऐक नंदा, किती बी केलं तर आपण शेतकऱ्याचा कैवारी म्हणजे डाकण्या पुढारी आहे. ऐक, तू तसं करू नको, आपल्या संग दुश्मनकी करू नको.
आपण दोघ जण मिळून आपल्याला त्या पाटलाचा काटा काढायचा आहे.
हो.
खरंच पुढारी खरं तुमची चपल बी ओली दिसल ती त्या पाण्यात
आलं का लक्षात?
आला
मग आता चिखलातून आला लागा
अहो, आम्ही पाण्यात आला.
तुला सांगावलं तर लागा आमच्याच पोटराला गच्चीला दारात म्हणजे काय
न.
काय तर.
लागा.
का लागा नंदा असं असतं होय र?
तुझा काय वार घ्यायला गेला तू आमच्या चांगल्या वर करला.
नाही पुढारी, तुम्ही चांगली कामं करायला, पण माझीच काहीतरी जरा थोडी चुकी झाली बरं का इथं.
मग हा
तुला आता डोकं हे झाले फॅड तुझं म्हणून तस करायला आलायस तू.
नाही आता आपल्याला पुढारी काय तर दोघाला मिळून करावं लागणार आहे गावासाठी आणि शेतकऱ्यासाठी.
हा
शेतकऱ्यासाठी माझं काळीज असं तड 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 तुटत आहे, काय सांगायचं आहे तुम्हाला.
मग लागा तसं कसं म्हणतोस र?
जाऊ जाऊ जाऊ, रडू नको रडू नको, जाऊ दे.
जाऊ दे
आम्ही हाव
जाऊ दे आता, जाऊ दे,
बोलतोस मी
बघू मग, राहू दे राहू दे.
जाऊ दे.
आहे की डापण्या पुढे.
जाऊ द्या आता, बघू आपले आपण काय करायचं आहे ते करू.
हा
आता दोघं जणी एकच झालं पाहिजे आपण.
हा चल मग आपण घरी जाऊ आता.
तुम्ही या घरी जाऊन मला जरा बसू द्या इथंच.
चल. अरे चल बाबा,
नको नको मला.
उठ के उठ.
अरे चल रे, घे सोमा याला चल.
पुढारी मी जातो आता घरी, शेरड वाट बघाल ती.
जा जा तू जा.
हा जातो आता.
चल नंदा चल.
थांबा पुढारी, मी काय म्हणतो ऐका, थांबा.
हं हं हं
उद्या आहे 15 ऑगस्ट, तुम्ही बी जावा घरी तयारी करा, मी बी माझ्या घरी तयारी करतो.
हं हं
उद्या लवकर या सकाळी तुम्ही, आपण तिथं भेटू
हं
सकाळी लवकर.
बोलू.
हं.
15 ऑगस्टला करू समजू.
आराध्याचा मेळा अंगणात.
कशाला आलाय?
झेंडा फडकावा आला.
ती पहिला मान आमचा, तू मागून पुढारी असू ना कोण असू.
आंघोळ पिंगुळ केला का नाही बाबा, का तोंडावर पाणी मारून आलाय
अरे कपडे तर बघून बोल की. हे.
हो, ह्याच्यात तोंडामोरी किती चिरटायची बघ.
बघ की, चिरट अंगाची ह्याच्या तर.
लागा लागा बघी कपडे माझे बघ लागा डापण्या पोडा रे मी.
आ तो आबाडावर पाणी मारून आलाच उठल्या उठल्या.
ऐ बाळ्या नीट बोल.
ए चला रे, चला ए.
काय झालंय रे?
आलं माझं शेतकऱ्याचं काळीज नंदू.
अरे हिथं बी भांडणच करायला का तुम्ही?
काय पाटील दादागिरी करायले,
आजचा दिवस कोणचा आहे, तुम्ही करायला काय?
ह्याला कळत नाही की
ए तू शांत बस. आहे तीन पिढ्याच्या पाटीलकीपासून झेंडा आम्ही फडकावतो, तुला पण माहित आहे. त्याला सांग.
अरे पण ती काय तर होईल तिथं गेल्यावर बघू का आपण कोण फडकावाचा. हिथंच भांडणं कशाला करायला?
मग ये हातभर छाती काढून आले की मोरी.
कोण आले.
जाऊ द्या, घ्या समजून आजच्या दिवशी. पावा पाटील डापण्या पुढारी शांत घ्या, चला पुढे झेंडे.
हा हा
वर काय बघायलाय?
झेंडा फडकावाचा आहे डापण्या पुढारी.
कोण फडकावते तुला काय हाय का काय?
काय
ए सांग याला.
ए
थांबा, अजिबात बोलायचं नाही.
काय
आम्ही ह्या गावातली शेतकरी लोक, आमचा आम्ही बघू कोण फडकावणार आहे काय नाही. तुम्ही ग बसा.
अरे शेतकरी असला म्हणजे मग आम्ही असंच का?
अरे जिथं जाईल तिथं तुमचाच काय भ्रष्टाचार कुठे होईल?
नंदू
मग ह्याला बी फडकाव द्यायचं नाही ना, मी बी फडकावत नाही.
ऐ डापण्या पुढाऱ्या गावचा आपण झेंडा मीच फडकावणार.
फडकाव मग तू
ए ती छातीमध्ये काय अगोदर हातभर पुढे आली.
ऐ
सकाळ सकाळी काय तिची खाल्याने बोलायला येतंय. तू माग
अरे थंडाईला धरा की, थंडाईला धरा.
बर नंदू तुझा मान राखतो मी, तुझा ऐकितो. हा
झेंडा तर तुम्ही दोघं बी नको. तू फडकावला शेण भांडतंय, शेण फडकावलं तू, झेंडा फडकावतो मीच. उदे
फडकाव नंदू.
फडकाव.
माझ्या शेतकऱ्याच्या मते तर देशाचा रक्षण करता आणि पोषण करता हे दोन घटक महत्वाचे आहेत. आमचा जर हा एपिसोड तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा,
कमेंट करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा
आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका.
धन्यवाद.